मला आधी सांगा, तुम्ही कितवीमध्ये शिकताय?
पहिली.
पहिलीमध्ये शिकताय का? बरं, तुम्हाला वाचायला येतं का?
हो.
इंग्रजी वाचता येतं? ठीक आहे, आता आपण एकेकाला पुढं बोलूया आणि तुम्हाला वाचायला लावायचं. जर तुम्हाला जमलं तर त्या वाक्यांचे अर्थ पण तुम्ही सांगायच्या. जे काय आपण लिहिलं असेल वहीमध्ये वगैरे ते वाचून दाखवायचं आणि मोठ्यानं बोलायचं आहे. याच्यामध्ये आवाज येत नाही तुमचा. ठीक आहे, तू ये पुढं. तुझं नाव काय आहे?
विघ्नेश भरमादेव चव्हाण.
विघ्नेश. वही काढ. हां.
आय म्हणजे मी. I am a student.
हां, काय लिहिलंय?
स्टुडंट.
बरं, याचा अर्थ काय होतोय I am a स्टुडंटचा?
मी विद्या विद्यार्थी आहे.
Very good. पुढचं वाचा.
I have a book.
याचा काय अर्थ होतोय?
माझ्याकडे वही आहे.
बुक म्हणजे वही असतं का?
माझ्याकडे पुस्तक आहे.
हा, पुढचं वाक्य वाचा खालचं.
यू म्हणजे तू.
हा.
You are a student.
हा.
Tu student आहे.
हम्म.
You have book. तुझ्याकडे पुस्तक आहे.
Very good. टाळ्या वाजवा जरा याच्यासाठी. तुझं नाव काय आहे?
माझे नाव श्लोक.
मोठ्यानं बोल बाळा.
माझे नाव श्लोक शेलार.
श्लोक, ठीक आहे. तुला जे लिहून दिलंय ते वाचायचं आणि त्याचा अर्थ पण सांगायचा. हे नको, जिथं मराठी लिहिलं नाही ते वाच.
I am a boy.
मग त्याचा अर्थ सांग.
मी मुलगा आहे.
खालचं वाक्य.
I have a dog.
हम्म.
माझ्याकडे डॉग आहे.
हा.
यू म्हणजे तू.
हम्म.
You are a boy.
हा.
तू मुलगा आहेस.
Very good.
Very good. Next. सीचा आवाज काय असतो? सीचा आवाज नाही, दुसरा आवाज काय? क. एल चा आवाज ल, ई चा आवाज, मग काय झालं? क ल आ. Very good. काय शब्द? छान. इथं हॅव आहे का? हॅज. काय? नाईस. नेक्स्ट.